जेव्हा देगलूर बंद केलं, बंदला फक्त 10 लोक होते, बंद पुकारलं, काढले ते 50 ते 100 माणसं निघाले. मग आम्ही गुमटेसला आलं, गुमटेस पूर्ण बसस्टँडला घेराव घेतले, बसला उद्रेक झाला या देगलूरला, फौजा एका ठिकाणी थांबला. मित्रो, एवढी शक्ती बाबासाहेब चळवळीमध्ये आहे. पोलीस यंत्रणा झुकल तिथं बाबासाहेब आंबेडकरी चळवळीमध्ये एवढी शक्ती ती बाबासाहेबची आहे. म्हणून नामांतराचा प्रश्न उगं सुटलेला नाही मित्र. आंबेडकरी चळवळ रस्त्यावर आली माझ्यासारखी. त्याने घरात बसलेले नाही, चार माणसं म्हणलेले नाहीत, मला दोन जमतील म्हणलेले नाहीत, जेवढे जमतील रोडवर तेवढं आंदोलन केलं. मित्रो, माझा सत्कार महाराष्ट्र शासनानं केलं. यशवंतराव सभागृहामध्ये मला संधी देत नसेल असं वाटलं, परंतु त्या सभागृहामध्ये मित्रो दोन्ही उपमुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री होते, समाज कल्याण मंत्री होते आणि इतर बरेच खात्याचे होते, जनता होते. जवळजवळ 240 लोकांना हा पुरस्कार दिला. जवळजवळमध्ये 20 वर्षापासून महाराष्ट्र शासनाला मागणी होती की मला पुरस्कार मिळावं, तर मित्र कोणी दखल घेतलं नाही. आठवले साहेबचं पत्र घेतलं गेल्या वर्षी, पलीकडल्या वर्षी, मागलच्या वर्षी घेतलं. आता कुठं कुठं जावं तिकिटाला खर्च करून म्हणून जुनंच त्यांचं जोडीलं. आणि भारतातील मंत्र्याला आणि केंद्रातील मंत्र्याला मी माझ्यातर्फे पत्र पाठवलं की बाबा आतापर्यंत सत्ताधाऱ्याच्या लोकांना, नजीकच्या लोकांना दिल्या आणि ज्याला गंध नाही आंबेडकरी चळवळी त्याला अशा लोकांना तुम्ही नामांतराचा ह्याचा आंबेडकर पुरस्कार दिल्या, दलित पुरस्कार दिल्या, परंतु मी सच्च्या कार्यकर्त्याला डावळल्या. ते मला पत्र होतं 80मध्ये जेव्हा मला आंध्रामध्ये हल्ला झाला तेव्हा रामदास आठवलेचं पत्र आलं, तार ते अजून जपून ठेवलेलं आहे. तुझ्यावर हल्ला केलेले मला भयानक चीड आलेली आहे. मी मी म्हणणाऱ्याला मी वाकितो, तर तुझ्यावर हल्ला कसा झाला, कोण केला आणि किती त्या लोकांना अटक झाली का, ते पत्र होतं मित्रो. ते पत्राची परत करून पूर्ण महाराष्ट्र शासनाला आणि केंद्र शासनाला पाठवलं. परंतु ते पाठवलं तर पाठवलं, त्याची काही मिळत नव्हतं, कारण काय असे पत्र किती जातात. परंतु रामदास आठवलेचं पत्र होतं की यावेळेस त्यांना पुरस्कार मिळावा, त्या पद्धतीनं पुरस्कार मिळालं. मित्र, पुरस्कारामध्ये काय महिन्या मानधन नाही किंवा कुठलं फार मोठी देणगी नाही, परंतु महाराष्ट्र शासनानं पुरस्कार दिला. मी तिथं राज्यामध्येही म्हटलेलं आहे आवर्जून, मला पुरस्कार मिळाला. पुरस्कारापेक्षा आत्तापर्यंत मी तो 40 ते 50 वर्ष जनतेचा पुरस्कार आहे मला. महाराष्ट्र शासनाचा मी नगण्य आहे. जनतेचा पुरस्कार काय आहे? मला दुःख वाटते की पुरस्कार मिळाल्यापासून प्रत्येक खेडेगावातल्या माणसानं माझा सत्कार केलेला आहे. आणि या ठिकाणी शत्रुघ्न वाघमारेजींनी आणि सर्व जनतेने, धोंडीबारावजींनी, कांबळेसाहेब, या ठिकाणी आलेले सर्वांचे नावं घेत नाहीत मित्रो, या सर्वांनी तळमळीनं जे काही मला इथं भरून सत्कार केलेला आहे, हे मित्रो जीवनामध्ये कुणालाही मिळत नाही हे सत्कार असा. नामांतराचं चळवळ आम्ही केलं विद्यापीठाला. माणसं 100ची गरज नाही मित्र, आंदोलन करताना पाचच माणसं राहावं मोर्चाला. मी नामांतराचा मोर्चा जेव्हा ठेवलो, पोलीस म्हणला याच्या माणस मोर्चा काय यावं माणसं, मोर्चा खरंच कमी आले. जेव्हा देगलूर बंद केलं, बंदला फक्त 10 लोक होते, बंद पुकारलं, कॉलेजचे 50 ते 100 माणसं निघाले. मग आम्ही गुमटेसला आलं, गुमटेस पूर्ण बसस्टँडला घेराव घेतले, बसला उद्रेक झाला या देगलूरला, फौजा एका ठिकाणी थांबला. मित्रो, एवढी शक्ती बाबासाहेब चळवळीमध्ये आहे. पोलीस यंत्रणा मी झुकल तिथं बाबासाहेब आंबेडकरी चळवळीमध्ये एवढी शक्ती ती बाबासाहेबची आहे. म्हणून नामांतराचा प्रश्न उगं सुटलेला नाही मित्रो. आंबेडकरी चळवळ रस्त्यावर आली माझ्यासारखी. त्याने घरात बसलेले नाही, चार माणसं म्हणलेले नाहीत, मला दोन जमतील म्हणलेले नाहीत, जेवढे जमतील रोडवर तेवढं आंदोलन केलं. तेव्हा मित्रो महाराष्ट्र शासन नमल्या गेलं. मित्रो, रोडवर पूर्ण जनता येत नाही, कुठलेही मोर्चे असो सभा असो, 10-10 लोकांना 5-5 लोकांना देशावर आंदोलन केलं आणि महाराष्ट्र शासनाला नमिलं. एवढी ताकद ती आंबेडकरी चळवळीमध्ये आहे, कुणामध्ये नाही. या चळवळीचं फळ मित्र नुसते आपल्याला मिळालं नाही, येथील 18 पगड जातीला फळ मिळालं. तेली, कोळी, माळी, धनगर, हाटकर, कैकाड्याला, बुरुडाला नामांतराबरोबर मंडळ आयोग अंमलात यावं, या देशातील जातीय संपुष्टात यावी म्हणून आमचं आंदोलन होतं मित्र. या आंदोलनामध्ये माझ्यासारखे 9 तरुण माणसं गेले, वाद चळवळीमध्ये अनेकाचे बर्बाद झालं जीवन. संसाराला आम्ही पाहिलं नाही, लेकरा बाळाला पाहिलं नाही, आई वडिलाला पाहिलं नाही. मित्रो, असं आमचं त्याग होतं त्यावेळेस. मी 17 वर्ष काम केलो इथं, तर मला खोली नव्हती, कपडा नव्हता, जेवायला मिळत नव्हतं, झोपायला मिळत नव्हतं. एका एका खोलीवर 12 वाजता जाऊन झोपा कोणाचं मित्राच्या. पैसा गाव तर रूमला पैसा नको, असे हाल होते देगलूर शहरामध्ये मित्र. आणि या कामं करत असताना मला आंध्रामध्ये बांधून मारले. राजापूरला एका भक्तापूरच्या बाईवर बलात्कार झालं, तिला मी बळजबरी केले, सहा लोकांवर अरेस्ट केलं. मग राजूरकर पाटला आणि काही विषय बोलून घेतलं, तू परत कर बघ तुझं, धमकी दिले मित्र इथं. मी धमकीला घाबरलं नाही, असे धमक्या खूप पाहिलं, म्हणलं काय दिवस जाईल. तो मित्र आंध्रामध्ये मारायला लागले आपल्या त्याच्या माणसाला. मित्रो, एकदा जीव गेलेले परवडल, बांधून अर्धा तास मारले राजापूरला. काय वाटलं असं ते जीव? हे जातीवादाचा लढा देत असताना असं होणारच. मरखेलला मित्र एका मातंग समाजाला झाडाला बांध टाकलं. फौजा डॉक्टरना सर्टिफिकेट दिलं, स्वतःच फाशी घेतलं. म्हणून तिथं डॉक्टरला विचारायला गेलं, तू डॉक्टर आहेस की मी आहो? म्हणला, मी डॉक्टर आहो, मला समजेल काय करायचं करून घे. तिथं मारणार होतो, पण तो शाहीर एक आत्माराम साळवे गाजलेला होता, त्याच्याकडे गेला. रातोरात आम्ही पायी चलत बेन्नाळला गेलो, बेनाळ मरखेलला आलं आणि मरखेलला ह्या 4-5 वाजता त्याला घरातून काढून मार दिलं. गावातील चिडले मरखेलला, ह्याही डॉक्टरला इथं येऊन मारतात का, एवढी त्यांची दम का आमच्या गावाला येऊन? मित्रो, गावचे 50 लोक आले, बौद्धवाड्यात शिरलं, माणसाला बाहेर काढलं. मी आत्माराम साळवे एका मधल्या कवाडीला धार ठेवलं, दोघांनी पाठ लावले, दगड घरावर तेवढेच, खापरावर तेवढे. दार मोडल्या गेली. दार मोडल्यावर आत्माराम साळवे म्हणला, ठाणेकर म्हणला, जिवंत मारत्या, तू कुठं तर लपून बस. मित्र, एका उतरंडीला मी लपून बसलो. साळवेला घरच्या पायी कुत्र्यासारख्या मारलं. मलाही मध्ये आले, हात बाहेर निघाले, ओढून काढले, बाहेर मारले. एवढं मारले की 50 लोक कुत्र्या, कोणी माणसं येणार नका, काही नका सोडवायला. पोलिसाला माहीत आहे, पोलिसाचं खातं होतं, याला बदलून काढा, माजूरचे माजले म्हणून. तर मित्र, एवढी धाक आमची होती. चंद्रकांत ठाणेकर एकटा देगलूर शहरात गेलो तर मी बडाई मारत नाही, परंतु त्यावेळेचा काळ होता तसा. आम्ही कधी कुठल्याही आशेला पडले नाही. आता तर सोडा, काही असं जगण्यापुरतं, पण तो तेव्हा कुठलं हप्ते नव्हते, कोणी आम्हाला पोलीसवाले येऊन देत नव्हते जवळ, तहसील कार्यालयातले येऊन देते, कुठलंही येऊन देत नव्हते. फिरायला गेलं तर 1 रुपया चंदा तवा, 1 रुपया 10 वेळा फिरायला गेलं तर मिळावं 1 रुपया. तर मित्रो, आम्ही त्या परिस्थितीमध्ये औषध दिवस काढल्या. आताच्या परिस्थितीमध्ये माणूस जन्माला आला की कमाई पाहिजे म्हणणारे आताच्या अवस्थेमध्ये हे फरक फार मोठा झालेला आहे. त्या चळवळीमधून आम्हाला तव न कशाची नव्हती तमा, कपडा मिळाव, हे कुणाला जगवाव, आपण कसं जगाव, कपडा कसं मिळाव, शान्न कसं राहावं, हे काही नव्हतं मित्रो. एक एक कपडा 10-10 दिवस लेवत होत्या, चड्डी नका काही नका, त्याला अजून झोपावं, अंदा एका खोलीमध्ये आंघोळ करावं, एकच कपडा किती दिवस, असे हाल होते त्यावेळेसचे मित्रो. त्या नामांतराचा काळ एक धगधगता होता. त्या काळातला तर हिशोब घ्यायचा गेलं तर काळ संपणार नाही मित्रो. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जी शक्ती दिली, समता, सत्ता, बंधुता, न्याय आणि लोकशाही मूल्याची जोपासना करणारी, हे जोपासना करायला आपल्या तळागाळातील माणसं, 18 पगड जात माणसं, या सर्वांना आता निळ्या ध्वजाखाली जे काही रिपब्लिकन पक्ष आहे या पक्षानं एक व्हावं अशी मी इच्छा व्यक्त करतो. कारण काय मित्रो, एक झाल्याशिवाय काही खरं नाही. आता परवा ठाकरे बंधू एक झालेले आहेत, आपण काय एक होऊ नये? आणि जर फुटून जर इकडे तिकडे आपले सैरावैरा झाले पार्ट्या, कोणी कोणीकडेच आहे, कोणी कोणीकडेच आहे, तर ह्याच्यामुळं फार मोठं आंबेडकरी चळवळीचं नुकसान होत आहे. म्हणून आपल्या समाजानं जागृत व्हावं. आणि मित्रो, अनेक मी उदाहरण देत होतो, ज्यावेळेस 27 जुलै 1978ला बाबासाहेबचं मराठी विद्यापीठाला नाव दिलं, त्यावेळेस मी देगलूर शहरातून निघालो फिरत. सावक्षाच्या घरासमोर कृती समितीनं जवळजवळ 50-45 लोकांना मला मारलं. इथला मुरारी मोहनचा मुलगा माझ्यासोबत होता, त्याला ना दगडानं मारलं, डोकं फुटलं की पळून आला त्यानं गोमटेसला. मित्रो, तिथं कुत्र्यासारखं नालीमध्ये घालून मला मारले 50-50 लोकांना सावक्षाच्या घरासमोर. मग मी पोलीस स्टेशनला गेलो, त्या स्थितीत 50-50 लोक स्टेशनपर्यंत मध्ये आलं तर फौजदारच्या समोर मारलं, फौजदार का केलं नाही त्यावेळेस कुलकर्णी नावाचा होता. मग मी मारणारे गेले तिकडेच मित्र, मेन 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 देगलूरची यादी काढलो 10 लोकांची, नंतर 7, 8, 10 लोकांवर केस केली 18 सिटीचं. मग शांतता कमिटीची मिटिंग बसली, तिथं धोंडिया मिस्त्री साहेब असतील, बहुतेक करून वायजी सोनकांबळे होते, या सर्व चांदोबा मिस्त्री होते, गोविंदराव PK Sonkamble विरोधक, या सर्वांनी मिटिंग होते. मिटिंगमध्ये मला तंबी दिले की वापस घे, नसता तुझे टंगडे तोडू, शंकर कंतेवार. मित्र, मैं अजून शंकर कंतेवारचा विरोध करत नाही, काळ होता तसा. मला कंतेवारनं धमकी दिलं, तू वापस घे नसता तुझे बाहेर टंगडे तोडू म्हणून. तो बाहेर निघाला असतो. मी म्हणलो बाबासाहेबची चळवळ आहे, चळवळीमध्ये जीव गेला तर हरकत नाही, मी वापस घेणार नाही.
तेव्हा मीटिंग सुटली. खरंच मला मारतील बाहेर वाटलं, परंतु मारले नाहीत मित्र. पुन्हा 1 ऑगस्टपासून देगलूर शहर पेटलं. पेटलं की मला वाटलं मला जिवंतच मारतात, म्हणून मी रात्रीला 4 वाजता उठून बल्लूरला गेलो. मग बल्लूरला जाताच की आपले एका घरवाले भिले, तुझ्यामुळं आमचं गाव पेटल. मातंग समाजाच्या घरी गेलो. रामपूरला हेंडगा लागला, इस्तू लागला की मला तर तिथं आता नकोच म्हणाले मातंगाचे बी, तू बाहेर जा. DYSPला इथं कळालं, DYSP Dongre नावाचा होता, ताबडतोब पोलीस गाडी पाठीला ठाण्यामध्ये ठेवला. मग ठाण्यामध्ये ठेवलं की पुरा जिथं रामपूरला मंदिर प्रवेश केलं, एकलारला केलं, पुन्हा भाटापूरला केलं, जिथं जिथं मंदिरं केलं तिथं आग लागली. त्या सर्वाचे माझ्यावर आरोप, याच्यामुळं आमचं गाव जळालं मित्र. तर तेव्हा मला जेवायला मुश्किल होते. फौजदार म्हणला तू काहीच करू नको. इथं वायजू सोनकांबळे म्हणले माझ्या इथं जेवत राहा. फौजदार म्हणला कुणाच्याही घरी नको, पोलीस स्टेशनला झोपायचं, तिथं आमचा डबा येईल आणि खाऊन तू ठाण्यामध्ये झोप. मग अशी अवस्थेमध्ये आम्ही त्यावेळेस दिवस काढले मित्रो. आता काय काय छोटे सांगायला गेलं तर भयानक प्रकरण आहेत आपल्यावर घडलेले घटनेचे. मित्रो, आंबेडकरी चळवळ कधी सुखाची नाही. 100% ज्यानं ज्यानं आंबेडकरी चळवळीमध्ये त्याग करल, मेहनत करल, त्याला मरेपर्यंत त्याच्या मागे ही असते, काही ना काही लपडा असतो, जातीवादी लावून देते, त्याला कसं त्रास द्यावा म्हणून मरेपर्यंत. त्यासाठी आंबेडकरी चळवळीला जागृत ठेवण्यासाठी बाबासाहेबची मित्र जे काही रिपब्लिकन पक्षाचे गट आहे ते एक करण्यासाठी आपल्या सर्वांना समाजानं एक व्हावं म्हणून मी सर्व काही अनेक प्रश्नावर बोलणार होतो, परंतु बऱ्याच वक्त्यानं या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात माझ्यावर यथोचित माझा सत्कार केला की मित्रो, अनेकांना नांदेड जिल्ह्यामध्ये असो की महाराष्ट्रात असो पुरस्कार मिळालं, परंतु कोणाचाही सत्कार नसेल, माझा सत्कार एवढा भव्य आणि दिव्य झाला. मित्रो, त्यागाची पावती मेल्यावर बी मिळेल, कोणी कोणी मंत्री मेल्यावर काय बी, पण तो जिवंतपणे मी ते त्यागाचं फळ मिळालेलं आहे. मला जे काही समाजानं उचलून धरलं, जे काही मला सत्कार केला या सर्व समाजानं, आणि मी पहिल्या प्रथम शत्रुघ्न वाघमारे साहेबांना जे काही त्यांच्या पार्टीतर्फे आणि आपल्या आंबेडकरी चळवळीच्या, बाबासाहेबच्या चळवळीच्या समाजाच्या वतीने इथं या भीमशक्तीच्या वतीनं या सिद्धार्थनगरमध्ये मी, त्यांनी म्हणले मला की तुमचा सत्कार ठेवू बाबासाहेबकडे. मी म्हणलो बाबा सिद्धार्थनगरला ठेवा, कारण काय लोकांची मला गरज नाही, कितीही जमतील समाजामध्ये सत्कार ठेवा, तिथं तर दररोज सत्कार ठेवलाले, कोणी येऊन चहा शिरपळ हार घाललाले, प्रत्येक ग्रामीण भागातले माणसं, शहरामधले माणसं. कारण काय मित्र, फार मोठं हे सत्काराचं हे नाही, महिनेवारी नाही किंवा फार मोठं नाही, पण तो त्यागाचं जे काय चळवळीला मी निस्वार्थीपणे केलं, म्हणजे स्वतःची बडाई मारत नाही, पण तो सर्वांना माझ्याविषयी जे काही बोललं, फार मोठं त्यागाची पावती मला मिळाली. जिवंतपणे मी मेलं तर कोणी बोलून राहील, परंतु माझ्या समक्ष जे काही मला डोळ्याला पाणी आहे यासारखं जे काही त्यागाचं मला सत्कार झाला, हा सत्कार मी जीवनामध्ये कधी विसरणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.